Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, सध्या अशा प्रकारच्या ब्युटिफुल, सॉफ्ट आणि एलिगेंट डोला सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या पदरावर रिच थ्रेड वर्क केलेले आहे. तसेच रिच जरीकाठ आणि फॅन्सी लेस बॉर्डरच्या या साड्या रिच, रॉयल आणि खूपच स्मार्ट लुक देतात. या साडीचा पदर कुंदन आणि फॅन्सी जरी वर्कचा आहे. या साड्या इझी टू ड्रेप आहेत. या साडीची किंमत एक हजार पाचशे पन्नास रुपये आहे. नंबर दोन, जर आपल्याला पार्टीवेअर साडीमध्ये न्यू पॅटर्न हवा असेल तर सध्या अशा ब्युटिफुल वेस्टर्न स्टाईलच्या क्रेप सिल्क फॅन्सी एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत कोटी style fully stitched heavy embroidery वर्कचा blouse पीसही दिलेला आहे. तसेच एम्ब्रॉयडरी लेसचा बेल्ट देखील या साडीसोबत दिलेला आहे. या साड्या नेसल्यानंतर वेस्टर्न लुक मिळतो. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत एक हजार दोनशे नव्वद रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. नंबर तीन, सध्या अशा मोती वर्कच्या डिजिटल प्रिंटेड चिनॉन फॅब्रिकच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट मोती वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. फ्लोरल प्रिंट वर्कच्या या साड्या खूपच क्लासी आणि सुंदर दिसतात. या साडीची किंमत आठशे रुपये आहे. नंबर चार, सध्या अशा ब्युटिफुल पिचवाई आर्ट सिल्कच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला लग्न समारंभामध्ये किंवा सणावारामध्ये नेसण्यासाठी नवीन सिल्क साडी घ्यायची असेल तर ही सिल्क साडीचा नवीन पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. रिच पिचवाई पल्लू, फ्लोरल जरी बॉर्डर वर्कमध्ये या साड्या अतिशय आकर्षक वाटतात. या साडीमध्ये सात ते आठ कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत एक हजार शंभर रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.